केन विल्यमसनशिवाय न्यूझीलंड वर्ल्ड कप जिंकू शकेल का? हा प्रश्न आज प्रत्येक क्रिकेट फॅनच्या मनात आहे. नुकतीच दिवाळी संपली, तुमच्याकडचे बॉम्बही संपले असतील, पण थांबा, तुम्हाला आणखी एक बॉम्ब फोडता येणार आहे. मात्र हा बॉम्ब जमिनीवर नाही तर तुमच्या मनात फुटणार आहे. आता तुम्ही म्हणाल मनात कसा फुटेल? जरा थांबा सांगते. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. सगळेजण वुमेन्स वर्ल्ड कप आणि इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलियाच्या सिरीजमध्ये रंगले होते. त्यातच दोन दिवसापूर्वी एक बातमी आली, ती म्हणजे केन विल्यमसनने टी ट्वेंटीमधून अचानक निवृत्तीची घोषणा केली आहे. यामुळे विल्यमसनने सगळ्या क्रिकेट विश्वात जणू बॉम्बच फोडलाय. आगामी टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या काही महिने आधी घेतलेला हा निर्णय न्यूझीलंडच्या वर्ल्ड कप जिंकण्याच्या स्वप्नांना एक मोठा धक्का देऊ शकतो. पण या धक्क्यातून सावरायला न्यूझीलंडकडे खरंच प्लॅन बी तयार आहे का? केन विल्यमसन नावाचा एक भक्कम खांब कोसळल्यावर न्यूझीलंड टीम पुन्हा कशी उभी राहील? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, विल्यमसनची जागा कोण घेणार? याची माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात AGC SPORTS. दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख न्यूझीलंड क्रिकेटच्या इतिहासात कदाचित एका युगाचा अंत म्हणून लक्षात ठेवली जाईल. याच दिवशी त्यांच्या सर्वात शांत, संयमी आणि यशस्वी कर्णधारांपैकी एक असलेल्या केन विल्यमसनने टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटला अलविदा दिलाय. ही फक्त एक बातमी नव्हती, तर न्यूझीलंडच्या टीमसाठी एक मोठा हादरा होता, ज्याचे परिणाम त्यांना येणाऱ्या वर्ल्ड कपमध्ये नक्कीच दिसतील. कारण विल्यमसन हा फक्त एक खेळाडू नव्हता, तो संघाचा आत्मा होता, जो मैदानात आला की भल्या भल्यांची वाट लावायचा. त्याने आपल्या कारकिर्दीत त्र्याण्णव टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामने खेळले, ज्यात तेहतीसपेक्षा जास्त सरासरीने दोन हजार पाचशे पंच्याहत्तर धावाही केल्या. त्याच्या नावावर अठरा अर्धशतके आहेत, पण त्याची खरी किंमत या आकड्यांच्या पलीकडची आहे. मोठ्या सामन्यांमध्ये दबावाच्या क्षणी टीमला संकटातून बाहेर काढण्याची त्याची क्षमता भारी होती. दोन हजार सोळा आणि दोन हजार बावीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये टीमला सेमीफायनलपर्यंत तर दोन हजार एकवीसमध्ये फायनलपर्यंत पोहोचवण्यात त्याच्या नेतृत्वाचा आणि फलंदाजीचा मोलाचा वाटा आहे. दोन हजार एकवीसच्या वर्ल्ड कप फायनलचा सामना आठवा, त्यात ऑस्ट्रेलिया विरुद्धची त्याची पंच्याऐंशी धावांची खेळी कोण विसरू शकेल का? त्या मॅचमध्ये न्यूझीलंड जरी हरली असली तरी मोठ्या मंचावर आपण किती मोठे खेळाडू आहोत हे विल्यमसनने दाखवून दिलं होतं. आता त्याच्या जाण्यानं टीममध्ये फक्त एका बॅट्समॅनची जागा रिकामी झाली नाहीये, तर तिसऱ्या नंबरवरचा एक विश्वासू असा भक्कम आधार, एक जबरदस्त रणनीतिकार आणि प्रेशरमध्ये टीमला एकत्र ठेवणारा एक लीडर गेला. त्याच्या जाण्यानं न्यूझीलंडच्या बॅटिंग लाईनअपमध्ये एक मोठी पोकळी निर्माण झाली, जी भरणं जवळपास अशक्य आहे. मग आता न्यूझीलंडकडे पर्याय तरी कोण आहेत? केन विल्यमसनच्या अनुपस्थितीत न्यूझीलंड टीमवर काय परिणाम होईल ते समजावून घेण्यासाठी the Williamson effect समजावून घ्यावा लागेल. हा इफेक्ट फक्त त्याच्या धावांचा नाहीये, तर त्याच्या मैदानात असण्याचा आणि त्याच्या अनुभवाचा आहे.
टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये जिथं प्रत्येक खेळाडू पहिल्या बॉलपासून फटके मारण्याच्या तयारीत असतात, पण इथं विल्यमसनची शैली वेगळी होती. तो सुरुवातीला खेळपट्टीचा अंदाज घ्यायचा, वेळ काढायचा आणि आणि एकदा का सेट झाला की मग राजधानी एक्सप्रेससारखा धावा करायचा. यामुळे डेव्हिन कॅनवे, ग्लेन फिलिप्स आणि जिमी निशामसारख्या आक्रमक खेळाडूंना आपला नॅचरल खेळ खेळण्याचं स्वातंत्र्य मिळायचं. परंतु आता विल्यमसन नसल्यामुळे टीमला आपल्या बॅटिंग रणनीतीवर पुन्हा एकदा विचार करावा लागणार आहे. त्यांना एक नवीन अँकर शोधावा लागेल किंवा इंग्लंडसारख्या पहिल्या बॉलपासून जोरजोरात फटके मारण्याची रणनीती त्यांना आत्मसात करावी लागेल. पण प्रश्न हा आहे की न्यूझीलंड टीममध्ये ती भूमिका बजावणार कोण? विल्यमसनची सगळ्यात मोठी ताकद होती ती म्हणजे प्रेशर खालचा त्याचा संयम. वर्ल्ड कपसारख्या मोठ्या स्पर्धांमध्ये, नॉकआउट सामन्यांमध्ये व जेव्हा टीमवर प्रचंड दडपण असायचं तेव्हा विल्यमसन घराच्या भिंतीसारखा उभा राहायचा. त्याचा शांत स्वभाव आणि प्रेशर हँडल करायची क्षमता टीमसाठी नेहमीच फायद्याची ठरली. त्याने आपल्या टी ट्वेंटी कारकिर्दीत तब्बल पंच्याहत्तर सामन्यांमध्ये टीमचं नेतृत्व केलं. यावरून आता तुम्हीच अंदाजा लावा त्याचं टीममध्ये असणं किती महत्त्वाचं आहे. त्याच्या जाण्यानं संघात अनुभवाची मोठी पोकळी जाणवणार आहे, कारण विल्यमसन फक्त नावापुरता कॅप्टन नव्हता, तो मैदानावरचा खरा थिंक टँक होता. गोलंदाजीत बदल करणं, फिल्डिंग सेट करणं आणि प्रतिस्पर्धी टीमच्या रणनीतीला उत्तर देणं यात तो माहीर होता. त्याच्यामध्ये टी ट्वेंटी क्रिकेटमधून बाहेर पडण्याची हीच खरी वेळ होती, जेणेकरून नवीन खेळाडूंना वर्ल्ड कपसाठी तयार होता येईल. पण त्याच्यासारख्या अनुभवी आणि यशस्वी कर्णधाराची जागा घेणं सोपं नाहीये. आता ही जबाबदारी मिचेल सँटनरच्या खांद्यावर आली. सँटनर एक हुशार क्रिकेटपटू आहे, पण विल्यमसनच्या अनुभवाची आणि प्रेशरमध्ये शांत राहण्याच्या क्षमतेची बरोबरी करणं त्याच्यासाठी सुद्धा मोठं आव्हान असेल. थोडक्यात सांगायचं तर विल्यमसनच्या निवृत्तीमुळे न्यूझीलंडला बॅटिंग, अनुभव आणि नेतृत्व या तिन्ही आघाड्यांवर मोठा फटका बसलाय. या धक्क्यातून सावरण्यासाठी त्यांना लवकरच एक प्लॅन बी शोधावा लागेल. विल्यमसनची जागा कोणीच घेऊ शकत नाही हे कटू सत्य आहे, पण क्रिकेट थांबत नाही आणि न्यूझीलंडलाही पुढे जावंच लागेल. त्यांच्या प्लॅन बी मध्ये काही खेळाडू आणि नवीन रणनीती असू शकतात. न्यूझीलंडचा हा प्लॅन बी नक्की काय आहे ते पाहूयात. विल्यमसनच्या तिसऱ्या नंबरच्या जागेसाठी सर्वात पहिला दावेदार म्हणजे Rachin Ravindra. मागच्या काही सामन्यात विशेषतः वन डे वर्ल्ड कप आणि I P एलमध्ये रचिनने आपल्या बॅटिंगने सगळ्यांनाच इम्प्रेस केले. तो एक डावखुरा फलंदाज असून त्याच्याकडे आकर्षक शॉट्सची कमी नाही. रचिनमध्ये मोठी खेळी करण्याची आणि डावाला आकार देण्याची क्षमता आहे. त्याने आतापर्यंत बत्तीस टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये चारशे साठ धावा केल्यात. जरी त्याची टी ट्वेंटीमधील सरासरी वीस असली तरी त्याचा अलीकडचा परफॉर्मन्स उत्तम आहे. पण जिथं विल्यमसन डाव सावरायचा तिथं रचिन सुरुवातीपासूनच आक्रमक खेळतो. जर रचिनला तिसऱ्या नंबरवर खेळवलं तर न्यूझीलंडला आपल्या खेळाच्या पद्धतीत बदल करावा लागेल. त्यांना फिन ॲलन, डेव्हन कॅनवे आणि Rachin Ravindra या तीन आक्रमक फलंदाजांना टॉप थ्रीमध्ये खेळवण्याचा धोका पत्करावा लागेल. यामुळे टीमला स्फोटक सुरुवात तर मिळू शकते, पण लवकर विकेट्स पडल्या तर टीम अडचणीत सुद्धा येऊ शकते. प्लॅन बी मध्ये दुसरा पर्याय म्हणजे मार्क चॅपमन.
हा मधल्या फळीतला एक स्फोटक फलंदाज म्हणून ओळखला जातो. त्याच्यात कधीही सामना बदलण्याची क्षमता आहे. त्याला तिसऱ्या नंबरवर खेळवणं हा एक धाडसी निर्णय असेल, पण तो टीमसाठी सरप्राईज पॅकेज ठरू शकतो. चॅपमनला सुरुवातीपासूनच खेळपट्टीवर सेट होण्याची संधी मिळाली तर तो मोठी खेळी करू शकतो. हा एक हाय रिस्क हाय रिवॉर्ड पर्याय आहे. जर तो यशस्वी ठरला तर न्यूझीलंडला एक नवा मॅच विनर मिळू शकतो. विल्यमसनशिवाय न्यूझीलंडला कदाचित आपली पारंपरिक अँकर अँड अटॅक रणनीती सोडून द्यावी लागेल. त्यांना आता जास्त आक्रमक आणि निर्भीड क्रिकेट खेळावं लागेल. त्यांची बॅटिंगमधली खोली हीच त्यांची सर्वात मोठी ताकद आहे. Finn Allen, Conway, Rachin, Phillips, Neesham आणि सँटनरमुळे ते शेवटपर्यंत धावा करू शकतात. या बॅटिंग डेप्थचा वापर करून त्यांना सुरुवातीपासूनच गोलंदाजांवर दबाव आणावा लागेल. हा बदल सोपा नसेल, पण हाच त्यांच्यासाठी प्लॅन बी असेल. पण तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मते केन विल्यमसनची जागा घेण्यासाठी सर्वोत्तम पर्याय कोण आहे? Rachin Ravindra, टीम सेफर्ट की अजून कोणी? आणि हो, न्यूझीलंडचा प्लॅन बी काय असायला हवा? तुमचं मत आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.